नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल सोनल कॉर्नर्समध्ये. तर आता महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना आता राशन अनुदान हे मिळणार आहे. तर यामध्ये जे काही केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना हे राशन अनुदान मिळणार आहे. तर यामध्ये महाराष्ट्रामधील एकूण चौदा जिल्ह्यांचा याच्यामध्ये समाविष्ट असणार आहे. तर यामधील सव्वीस लाख इतक्या पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना, म्हणजे जे काही केशरी शिधापत्रिका धारक पात्र शेतकरी असतील अशांनाच इथे आता रेशन अनुदान हे मिळणार आहे. तर या शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी हे रेशन अनुदान देण्यात येणार आहे. तर याआधीसुद्धा सरकारकडनं अशा शेतकऱ्यांसाठी हे अनुदान देण्यात आलं होतं. तर आता पुन्हा एकदा यासाठी अनुदान हे देण्यात येणार आहे. तर यासाठीचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा आलेला आहे. तर इथे बघू शकता चौदा जिल्हे म्हणजे जे काही केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी आहे अशांसाठी इथे अनुदान मिळणार आहे. तर इथे बघू शकता की आधीसुद्धा अन्नधान्याऐवजी प्रतिमहा रुपये एकशे पन्नास इतकं प्रति लाभार्थ्यांना हे डी बी टीद्वारे अनुदान देण्यात आलं होतं. त्यानंतर आता पुन्हा यामध्ये वाढ करून रुपये एकशे सत्तर इतकं हे अनुदान देण्यात येणार आहे. तर यामध्ये एकूण चौदा जिल्हे जे आहेत शेतकरी आत्महत्याग्रस्त अशातील जे काही केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी असतील अशांसाठी हे अनुदान देण्यात येणार आहे. तर यामध्ये सव्वीस लाख इतके शेतकरी पात्र आहेत आणि आता यांना एकूण पंचेचाळीस कोटी इतका निधी हा शासनाकडनं वितरित करण्यात आलेला आहे. तर मग आता हे जे काही शेतकरी आहे यांना हे डायरेक्टली त्यांच्या डी बी टीच्या मार्फत खात्यावरती पैसे हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर म्हणजे यामध्ये नेमके कोणते जिल्हे आहेत आणि कुठल्या जिल्ह्यांना किती अनुदान मिळणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये आता पुढे पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे बघू शकता पुढे तुम्ही एकूण चौदा जिल्हे आहेत आणि त्यामध्ये कार्डांची संख्या किती आहे किंवा अनुदान किती आहे इथे बघूया. तर इथे बघा तुम्ही सर्वात आधी अकोला जिल्हा असेल, अमरावती जिल्हा असेल, त्याचप्रमाणे बीड असेल, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, तसेच लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ हे एकूण चौदा जिल्हे दिलेले आहे. त्यामध्ये एकूण केशरी शिधापत्रिका धारक जे आहे त्यांची इथे पूर्ण संख्या दिलेली आहे. त्याचबरोबर लाभार्थी किती आहे ते इथे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर यांना जे काही अनुदान आहे कशा स्वरूपात देण्यात येणार आहे प्रत्येक जिल्ह्याला हे इथे पूर्ण डिटेल्समध्ये दिलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू विसरू नका. असेच महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील.